सैलानी यात्रेमध्ये पेटली नारळाची होळी. देशभरातून होळीच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येत भाविकांची उपस्थिती. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या सैलानी बाबांच्या यात्रेत दिनांक चौदा मार्च रोजी दुपारी तीन वाजता रायपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दुर्गेश राजपूत, दिनेश काका यांच्या हस्ते यात्रेतील मानाच्या होळीची पूजा आणि नैवेद्य दाखवून होळी पेटवण्यात आली. यावेळी मुजावर परिवारातील शेख रफिक मुजावर, शेख हाशम मुजावर, शेख शफीक मुजावर, शेख रशीद मुजावर, शेख मोहसिन मुजावर, शेख नईम मुजावर यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी शरद पाटील, तहसीलदार विठ्ठल कुंभरे, बी डी ओ सुरडकर, जिल्हाधिकारी रायपूरचे ठाणेदार आणि कर्तव्यावर असलेले जिल्हाभरातील पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. होळीसाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येनं सैलानी बाबांच्या होळीचं दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येमध्ये सैलानी दाखल होत असतात. काही भाविकांनी होळीला प्रदक्षिणा घालून होळीचं दर्शन घेतलं. सुपरफास्ट बुलढाणा उन्नती Live करिता संपादक Gajanan Dutonde, उपसंपादक एकनाथ चौडतकर. बातम्या आणि जाहिरातींसाठी संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अडतीस एकोणचाळीस पंचेचाळीस.